आणि आणि हे अमृत रसायन प्राप्त करण्याचा अधिकार फक्त फक्त ना फक्त या रुद्राला आहे, रुद्राला. हो, रुद्र म्हणतात मला, रुद्र.
कोण तुम्ही?
रसिक ग, तुझ्या सौंदर्य कलेचा आस्वाद घेणारा एक रसिक.
पण तुमची ओळख?
जिथं शांतीचा लोप, अशांतीचा कहर, सुखाचा अर्थ आणि दुःखाचा उदय, जिथं खून, दरोडा, बलात्कार, त्याचा ठिकाण म्हणजे मी.
म्हणजे तुम्ही रुद्र तर नाही?
You are correct, you are correct Mohini, you are correct. 10 खून, 12 बलात्कार, 15 दरोडे घालून पोलिसाच्या डोळ्यात धूळ झोकणारा चांडाळ चौकटीचा हैवान. परंतु तू घाबरू नको.
अहो पण
मोहिनी, जर का माझ्या गळ्यात अपराधाची माळ जरी का गुंफली असेल ना, तरी त्या माळेत मी तुला गुंफणार नाही. बस बस, माझी फक्त तृप्त इच्छा करावं एवढेच माझी इच्छा आहे.
पण तुमची इच्छा तरी कोणती आहे ते तर कळेल ना मला.
का इच्छा तरी माझी अशी खूप मोठी नाही. तुझ्या नाच गाण्याने या अशांत मनाला शांत कर म्हणजे झालं. तेव्हा <laughs> अगं, तेव्हा लावणी होऊ दे म्हणजे झालं.
अहो पण
तुझ्या पण परंतुचा अर्थ कळलाय ना मला. <laughs> हे घे. आणि कर लावलेला सुरुवात. हे पण विचार कसला करतेस? अगं, मनात न घुटमळता होऊ दे तुझ्या कलेचं प्रदर्शन.
तुमची इच्छाच आहे तर ठीक आहे, करते मी लावणी.
मोहिनी, काय व्यवस्था वगैरे आहे की काय?
हो हो, बसा ना, आलीच मी.